नमस्कार, आजची बातमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. कल्याणच्या एपीएमसी मार्केटच्या मागे शेकडो मतदान ओळखपत्र जळालेल्या अवस्थेत सापडलेले आहेत. एका जागरूक नागरिकाच्या माहितीनंतर पोलिसांनी ही ओळखपत्र जप्त केली आहेत. सापडलेली ही ओळखपत्र कल्याण पश्चिमेतील गोविंदवाडी, दूधनाका, खडकपाडा अशा अनेक परिसरातील नागरिकांची असल्याचं त्यावरील पत्त्यावरून आता उघड झालंय. अर्धी कार्ड जी आहेत ती जळालेल्या अवस्थेत मुस्लिम मतदारांची असल्याचं देखील दिसून येत आहे. आढळून आलेली ही कार्ड जी आहेत ती फेक आहेत की ओरिजिनल असा प्रश्न देखील या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालाय. शेकडो ओळखपत्र जी आहेत ती यावेळेस जळालेल्या अवस्थेत सापडलेली आहेत. अनेक ओळखपत्र जे आहेत ते देखील जाळून टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला होता. गोणीमध्ये हे शेकडो ओळखपत्र आढळून आलेत. पोलिसांकडून सदर ओळखपत्र जी आहेत ती जप्त करण्यात आली आहेत. खडकपाडा या भागातल्या या नागरिकांची ही ओळखपत्र असल्याचं देखील या ओळखपत्रांवर असणाऱ्या पत्त्यावरून कळत आहे.
यहाँ पे कुछ छोटे बच्चे खेलते हुए बच्चों से इन्फॉर्मेशन मिली कि अंकल यहाँ पे कुछ इलेक्शन कार्ड पड़े हुए हैं. जब मैं यहाँ के दौरा किया तो यहाँ पे आप देख सकते हैं कि आग जलाई हुई है, कई सैकड़ों की तादाद में कार्ड जले पड़े हुए थे और कुछ कार्ड पुलिस ने अभी हिरासत में ली है. तो मेरी सरकार से ये गुजारिश है, पुलिस से गुजारिश है कि इस कार्ड की जांच हो जाए पहले तो कि ये कार्ड असली है या डमी है, और अगर असली है तो इसके पीछे क्या है, इसकी इंक्वायरी बिठाया जाए कि अगर ओरिजिनल कार्ड है तो इसको क्यों जलाया गया, इसको क्यों डंप किया गया, कि इसके पीछे एक कुछ तो बड़ा कुछ स्कैंडल हो सकता है.
तर आपण बघतोय कल्याणमध्ये अशा पद्धतीनं ही मतदान ओळखपत्र जी आहेत ती सापडलेली आहेत. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अमजद खान यांच्याकडून. अमजद, आपण बघतोय अतिशय धक्कादायक असं हे चित्र म्हणावं लागेल, कारण निवडणुकीच्या तोंडावरच अशा पद्धतीने ओळखपत्र सापडलेली आहेत. पोलिसांनी नेमकं काय म्हटलेलं आहे?
नक्की हा एक धक्कादायक प्रकार आहे स्नेहिल. कल्याण पश्चिमेतील व एपीएमसी मार्केटच्या मागे हे ओळखपत्र जे वोटर I D जे सापडले आहेत आणि त्यामध्ये काही जळाले आहेत. आता सध्या बाजारपेठ पोलिसांनी हे ओळखपत्र घेतलं आहे आणि तिकडे प्रक्रिया सुरू आहे. निवडणूक आयोग कार्यालय आणि कल्याणचे तहसीलदारांना याची माहिती देण्यात आली आहे. दोन हजार पाच, सहा, सात आणि दोन हजार नऊ आणि चौदा या वर्षाचे आहेत. तर नक्की प्रश्न असे आहे की हे कार्ड ओरिजिनल आहेत की फेक आहेत आणि हे कार्ड या परिसरात कसे काय आले आणि कोण आहे या मागे की ज्यांनी जाळण्याचा प्रयत्न केला या या कार्ड हे जे कार्ड आहेत त्यांना. आणि दुसरा असा प्रकार आहे की पोलिसांचा तपास सुरू आहे. नक्की समोर येईल की काय प्रकार आहे हा.
जी नक्कीच अमजद, एकूण किती कार्ड होते हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे आणि पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.